नमस्कार मित्रांनो, मी आज आपणास दंतकथेचा शोधकर्ता इसाप यांची गोष्ट सांगणार आहे. इसाप हा दंतकथेचा शोधकर्ता होता. इसापचा जन्म इसवी सन पूर्व 620मध्ये ग्रीक या देशामध्ये झाला. त्या काळात गुलामगिरीची पद्धती ग्रीकमध्ये होती. इसापची आई झांथस या मालकाच्या घरी स्वयंपाक करीत असे. हा लहान इसाप आईसोबत राहत असे. इसापने लिहून ठेवले आहे की झांथसच्या घरातील एक अंधेरे स्वयंपाक घर हीच माझी शाळा होती आणि आई हाच माझा गुरु होता. इसाप लहान होता. आपण गुलाम आहोत याची त्याला कल्पनाही नव्हती. इसाप दिसायला कुरूप होता. रंगाने काळा, उंचीने खुजा, नाक चपटे, पाय जाड, डोळे विद्रूप आणि चेहरा विकृत होता. लहान मुले त्याला भीत असत. त्याला बोलताही येत नव्हते. तो मुका होता. दोन खरे गुन्हेगार अंजीर चोरतात व इसापवर नाव घालतात. इसाप प्रामाणिक होता, पण बोलू शकत नव्हता. परंतु इसापने मालकासमोर गरम पाणी पिऊन उलट्या केल्या आणि त्यातून अंजीर पडले नाही हे दाखवून दिले. त्या दोन गुन्हेगारांनाही मालकाने गरम पाणी पिण्यास सांगितले, तेव्हा ते गरम पाणी पिण्यास तयार होईनात. शेवटी त्यांना गरम पाणी पाजवून उलट्या करायला लावल्या तर त्यात अंजीर पडले. इसाप मुका असतानाही हुशार होता. इसापने देवीला प्रार्थना केली आणि त्याला बोलायला येऊ लागले. ग्रीक नगरराज्यात गुलामांना बुद्धी नसते म्हणून गुलामगिरीचे समर्थन केले होते, परंतु इसाप खूप हुशार होता. इसापचा मालकही इसापला वेळोवेळी सल्ला विचारत असे. इसापचा मालक दयाळू होता, पण मालकाची बायको झांटिपी ही भांडखोर होती. इसापसारख्या गुलामाचाच काय तर आपल्या मालकाचाही ती छळ करत असे. इसापच्या मालकाने एके दिवशी इसापला एका कोपऱ्यात घेऊन सांगितले की, इसाप, तू चतुर माणूस आहेस, तेव्हा तुझी मालकीन माझ्याशी नीट वागेल असं काहीतरी कर बाबा.
इसाप म्हणाला, ठीक आहे धनी, तुम्ही असे करा, उद्या दुपारी 12 वाजता जेवायला बसाल तेव्हा जेवण वाढताना बाईसाहेब नेहमीप्रमाणे आदळ आपट करतीलच. त्यावेळी तुम्ही मला हाक मारा आणि काय युक्ती करायची ते इसापने मालकाच्या कानात सांगितले. दुसरा दिवस उजाडला. 12 वाजले. जेवणाची वेळ झाली. स्वयंपाकघरात पोळपाट लाटणे खडाडू लागले. भांड्यांची आदळआपट सुरू झाली. झांथसच्या समोर एक ताट आणून आपटले गेले. इसापने सांगितल्याप्रमाणे मालकाने इसापला हाक मारली, इसाप, ए इसाप, ए गध्या, लवकर ये इकडे. माझे अत्यंत प्रेमाचे, माझ्यावर प्रेम करणारे असे या जगात जे कोणी असेल त्याला माझ्या शेजारच्या खुर्चीवर आणून बसव. इसाप बाहेर गेला. लांब कानाचं, घाऱ्या डोळ्याचे, गोजीरवाणं एक कुत्रं आत आणलं आणि मालकाच्या जवळच्या खुर्चीवर त्याला बसविले. हे पाहताच मालकीण कडक लक्ष्मीप्रमाणे संतापली आणि वरडून इसापला म्हणाली, मेल्या, हे कुत्रं यांच्या प्रेमाचं का रे? आणि मग मी रे कोण आहे? त्यावर इसाप शांतपणे म्हणाला, बाईसाहेब, 3 महिने झाले धनी वाळून चालले आहेत. तुम्ही उठ बस त्यांना टाकून बोलता. रोजचं अन्न त्यांच्या अंगी लागत नाही. तुम्ही जर त्यांच्यावर प्रेम करत असता तर त्यांच्या जेवणाचं ताट त्यांच्या पुढं आदळलं नसतं. हे ऐकून मालकीण एकदम शांत झाली. आपली चूक तिच्या लक्षात आली आणि मालकाची काळजी घेऊ लागली. धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर निश्चित लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Determination चॅनलला सबस्क्राईब करा.